नमस्कार, महाराष्ट्र माझावरती सर्वांचं स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांच्यामधील एक प्रकारचा फिल्मचा प्रकार आहे. आपण जर या सर्व गोष्टीमध्ये जर बारकाईनं पाहिलं तर एकनाथ शिंदे यांचं सरकार हे सातत्याने कोसळणार असल्याचं सांगितलं जातं किंवा एकतीस डिसेंबरपर्यंत याचा निकाल येईल असं सांगितलं जातंय. त्यामुळे नेमकं एकनाथ शिंदे याच्यावरती काय बाजू आपली मांडणार आहेत किंवा उद्धव ठाकरे खरंच येणाऱ्या काळामध्ये आपलं वर्चस्व कायम टिकवून ठेवतील का? येणाऱ्या काळामध्ये दहा जानेवारीपर्यंत सर्वच निकाल क्लिअर होणार असल्याची माहिती सांगितली जाते. त्यामुळे त्यामुळे एकनाथ शिंदे आपल्या सहमतीशी पहिल्यापासून सहमत आहेत का आणि तेच आपल्याला शेवटपर्यंत टिकवून ठेवायचं आहे का, किंवा भविष्यातली भीती एकनाथ शिंदे यांना सतावत आहे का, असे अनेक महत्त्वाचे प्रश्न आपल्याला याच्यामध्ये दिसून येत आहेत. आपण जर सध्याची परिस्थिती बघितली तर एकनाथ शिंदे यांची बाजू कायदेशीर म्हणण्यापेक्षा राज्य राजकीयदृष्ट्या अत्यंत मजबूत आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची बाजू कायदेशीर मजबूत असून राजकीयदृष्ट्या मजबूत नाही. अशा दोन वेगवेगळ्या बाजू आपल्याला याच्यामधून दिसून येत आहेत. त्यामुळे कोणाच्या हातामध्ये काय पडणार असे अनेक महत्त्वाचे प्रश्न आपल्याला याच्यामधून दिसून येणार आहेत किंवा असे अनेक अत्यंत महत्त्वाचे प्रश्न सध्या पेंडिंगलाही पडलेले दिसून येत आहेत. एकीकडे निवडणुका जवळ येत आहेत तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस येणाऱ्या निवडणुकीमध्ये तोंड देण्यासाठी वेगवेगळे पैलूही वापरत आहेत. वेगवान नोकर भरती, वेगवान शेती संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय, या सर्व गोष्टींच्या मध्ये एकनाथ शिंदे ही चांगल्याच पद्धतीने आपला कारभार पाहतायत. पण येणाऱ्या काळामध्ये नेमका पंधरा अपात्र आमदार, पंधरा ते सोळा अपात्र आमदाराबद्दल काय निर्णय येणार या गोष्टीवरती सगळ्याचं महत्त्वाचं लक्ष आहे आणि याच मुद्द्यावरती एकनाथ शिंदेच्या इमारतीचा पूर्ण पाया आहे. आपल्याला याच्यावरती काय वाटतं नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि महाराष्ट्र माझावरती पहिल्यांदा आला असेल तर महाराष्ट्र माझाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब ही करायला विसरू नका. धन्यवाद.